हक्क माझा. खोलीतला दिवा विझवून बिछान्यात अंग टाकले होते तिने. पाठ जमिनीला लागताच किती बरं वाटलं तिला. खूप दमली होती ती. कामावरून घरी येऊन स्वयंपाक, भांडी, पाणी आणि सर्वांचं जेवणखावण आवरता आवरता रात्रीचे साडे अकरा वाजले होते तिला. सकाळी लवकर लवकर उठून नऊ वाजताच सर्व आवरून जायचं असते ना तिला. बाजूला नजर टाकली तर तो गाढ झोपला होता. आजही तो दारू पिऊनच आलेला अन नशेतच दोन चार घास खाऊन झोपलेला. याला बरी झोप येते, ती विचार करायला लागली. खाणे, पिणे, झोपणे या व्यतिरिक्त करतो तरी काय हा माझा नवरा दिवसभर? अरे हो, अजून एक काम तो खूप मुत्सद्दीपणाने करतो, ते म्हणजे स्वतःचे सर्वस्व गाजवण्याचे. कर्तव्य, जबाबदारी शब्द तर त्याला माहीतच नाही. पण अधिकारवाणी मात्र अंगात त्याच्या भरभरून भरलेली. स्वतःशीच विचार करता करता तिला झोप यायला लागली. ती गाढ झोपेतच होती, तरी तिला स्वतःवर त्याचे अस्तित्व जाणवले तेवढ्या रात्री. आधीच तिचं शरीर खूप ठणकत होतं. ती कळवळली, अहो आता नको, मला बरं वाटत नाही. हम्म, आता काय झालं? जवळ आलो की आपोआपच बरं वाटेल. नाही, आता नको, मला खूप थकवा वाटतोय, झोप येते. सकाळी पण मला लवकर उठायचे आहे आणि कामाला जायचे आहे. बस, पुरे झाली तुझी नाटकं. मी नवरा आहे तुझा. यासाठीच लग्न करून आणली का मी तुला? अशी त्याने बडबड चालू केली अन ओढली तिला स्वतःकडे. ती निमूटपणे पडून राहिली. ए, असं नकोय गं मला, जरा प्रतिसाद दे. काही बळजबरी नाही करत आहे तुझ्यावर. हक्काची बायको आहेस तू माझी. ती कसून कसनूस हसली अन त्याच्या मर्जीनुसार त्याच्यासोबत सुद्धा रमली. पण डोळ्याच्या कडा मात्र ओलावल्या होत्या. तो पुन्हा घोरायला लागला. तिची मात्र झोपच उडाली. स्वतःशीच बोलली, तुला तुझ्या हक्काची बायको तर मिळाली, पण सुखादुखात मला साथ देणारा माझा नवरा कुठे आहे? कुठे आहे माझा नवरा?